बनारस हिंदू विद्यापीठाच्या भारतीय तंत्रज्ञान संस्थेत शिक्षण घेणाऱ्या एका विद्यार्थिनीवर बलात्कार आणि अश्लील चित्रीकरण केल्याच्या आरोपावरून तब्बल दोन महिन्यानंतर उत्तर प्रदेश पोलिसांनी कारवाई केली आहे. या प्रकरणातील आरोपी भाजपच्या I T सेलशी संबंधित असल्याचा आरोप आहे. योगी सरकारनं कारवाईस घेतलेला वेळ पाहता या आरोपात तथ्यही दिसत आहे. बेटी बचाव बेटी पढावचा नारा नरेंद्र मोदींकडून दिला जातो, त्यांच्याच वाराणसी मतदारसंघात घडलेली ही घटना काय आहे आणि भाजपच्या तीन कार्यकर्त्यांवर काय आरोप आहेत तेच या व्हिडिओमधून जाणून घेऊया. नमस्कार, मी उन्मेष खंडाळे, आपण पाहताय My Mahanagar Live. देशात आगामी लोकसभा निवडणुकांचे वारे वाहू लागलेत. खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मतदारसंघातील एका प्रकरणामुळे भाजप अडचणीत आल्याचं चित्र निर्माण झालंय. वाराणसीमधील काशी हिंदू विद्यापीठात एका तरुणीवर सामूहिक बलात्काराच्या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे ही घटना दोन महिन्यांपूर्वी घडली असून सोमवारी तीन आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. त्यामुळे या प्रकरणावरून आता राजकीय वातावरण तापू लागलंय. नोव्हेंबरमध्ये वाराणसीतील बनारस हिंदू विद्यापीठाच्या आवारात एका तरुणीवर सामूहिक बलात्काराची घटना घडली. तेव्हापासून गेल्या दोन महिन्यात या प्रकरणात स्थानिक पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नव्हती. बनारस हिंदू विद्यापीठाच्या भारतीय तंत्रज्ञान या संस्थेतील विद्यार्थ्यांनी केलेल्या आंदोलनामुळे अखेर कारवाई झाली आहे. या आंदोलनाचा रेटा नसता तर ही कारवाई झाली असती का, हा आता कळीचा प्रश्न बनला आहे. गेल्या तीन नोव्हेंबरला पहाटे मुलगी तिच्या एका मित्रासोबत संस्थेच्या परिसरात असताना कुणाल पांडे, सहसंयोजक सक्षम पटेल आणि आनंद उर्फ अभिषेक चव्हाण या तिघांनी तरुणीवर अत्याचार केल्याचा आरोप आहे. या तिघांचं वर्तन आणि अरेरावी याचा निषेध करण्यासाठी विद्यार्थी रस्त्यावर उतरले. यात आरोपी कोण हे अनेकांना ठाऊक होतं, पण यंत्रणांनी त्यांना हात लावण्याची हिंमत दाखवली नव्हती. अखेर प्रकरणाची व्याप्ती वाढते आणि याचा राजकीय तोटा होण्याची शक्यता अधिक आहे हे लक्षात आल्यावर तिघांनाही जेरबंद करण्यात आलंय. दरम्यानच्या काळात काँग्रेस नेत्यांनी विद्यार्थ्यांच्या आंदोलनात सहभागी होत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेवर टीका केली होती. तेव्हा भाजपनं प्रति आंदोलन केलं होतं आणि आता काँग्रेस नेत्यांनी नाव घेतलेल्या तीन भाजपच्या कार्यकर्त्यांनाच अटक झाल्यानंतर भाजपची भूमिका काय असणार आहे असा प्रश्न निर्माण झाला आहे. गेल्या आठ नऊ वर्षांमध्ये सर्वच निवडणुकांमध्ये जिंकण्याचा ध्यास घेतलेल्या भाजपनं एनकेन प्रकारे सत्ता ताब्यात ठेवण्याचे प्रयत्न केलेत. यामध्ये जे एन यू मध्ये काय घडलं ते सर्वांनी पाहिलेलंच आहे. बनारस विद्यापीठाच्या प्रकारानं आता या सर्व घटनांवर शिक्कामोर्तबच केलाय का असा प्रश्न आता विरोधक उपस्थित करतायत. सरकारांनी महिलांविषयक प्रकरणं अतिशय संवेदनशीलतेने हाताळली पाहिजेत. त्यात सहभागी असलेले गुन्हेगार कितीही मोठे असले तरी त्यांना पाठीशी घालता कामा नये. प्रशासनानंही राजकीय दबाव झुगारून अशा प्रकरणात भूमिका घेण्याची गरज असते, हेच बनारस हिंदू विद्यापीठातील प्रकारानं दाखवून दिलंय.
विद्यापीठ परिसरात घडलेल्या या घटनेचे सीसीटीव्ही चित्रीकरण आणि अन्य पुरावे उपलब्ध असताना सुद्धा वाराणसी पोलिसांनी दोन महिने कारवाईला उशीर का केला, असाही सवाल उपस्थित होतोय. यावरून या प्रकरणात राजकीय हस्तक्षेप असणार हे सिद्ध होतं. अशा गुन्हेगारांना राजकीय संरक्षण देणं हे कोणत्या नैतिकतेत बसतं, असा सवाल विरोधकांनी उपस्थित केला आहे. महिला सन्मानाच्या गप्पा करणाऱ्या सत्ताधीशांची या प्रकरणावरची चुप्पी अनेक प्रश्न निर्माण करते. गुन्हेगारी समूळ संपवण्यासाठी बुलडोजर लावून घरे जमीनदोस्त करणाऱ्या योगी सरकारच्या कार्यक्षमतेवरही या प्रकरणानं बोट ठेवलंय. केंद्र सरकारनं नुकतंच गुन्हेगारीविषयक कायदे बदललेत. केवळ कायदे बदलून उपयोग नाही, तर आहे त्या कायद्याची निष्पक्षपणे अंमलबजावणी करणंही तेवढंच गरजेचं आहे आणि कायद्याची अंमलबजावणी करण्याचं स्वातंत्र्य प्रशासनाला देणंही गरजेचं आहे. हेच बनारस हिंदू विद्यापीठातील प्रकरणानं समोर आलंय. या संपूर्ण प्रकरणाशी संबंधित बातम्यांसाठी माय महानगर डॉट कॉमला लॉग इन करा. असेच राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगर लाईव्ह या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या संबंधी तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये लिहिण्याला विसरू नका. धन्यवाद.